नमस्कार, मी शिल्पा Crime Zone या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत करते. प्रेम हा आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, पण असं प्रेम जे तुमच्या भावनावर हावी होईल आणि तुम्हाला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करेल ते प्रेम नव्हे तर त्याला घृणा म्हणतात. असं काहीसं घडलं आपल्या आजच्या या गोष्टीमध्ये. रुपेश हा आपल्या लहान बहिणीसोबत मुंबईतल्या दहिसर या भागात राहत होता. रुपेशचं बालपण हे त्याच्या गावी गेलं होतं, पण त्याच्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर रुपेशची लहान बहीण गीता हिचं संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर आली होती. मग रुपेश आपल्या लहान बहीण गीताला घेऊन मुंबईमध्ये आला. रुपेशला मुंबईमध्ये येऊन आता दहा वर्ष झाली होती. रुपेश हा कष्ट करून पैसे कमावू लागला आणि आपल्या लहान बहिणीचा सांभाळ करू लागला.
काय ग गीता,
हा.
दोन दिवसापासून बघतोय तू एकदम गप्प गप्प आहेस. अं, काय आहे का? काय बोलायचंय का तुला?
काय नाही दादा.
ग गीता, कसं आहे ना, लहानाचं मोठं केलंय ग मी तुला. तुझ्या मनातलं मी सगळं ओळखतो. जे काय असेल ना ते बिंदास सांग मला.
दादा, ते कॉलेजच्या फीससाठी पैसे हवे होते.
ग एवढंच ना, मी भरतो ऑनलाईन, तू काही काळजी करू नकोस.
हो माहिती आहे दादा, पण आयुष्यभर तू हेच करणार आहेस का माझ्यासाठी सगळं? तू तुझ्यासाठी काहीच करणार नाहीयेस का?
अगं हे बघ, हे सगळं जे करतोय ते कोणासाठी करतोय? तुझ्यासाठीच करतोय ना मी. हा, एवढं काय गप्पा बसायची गरज नाही. मी भरतो ऑनलाईन फीस, तू काही काळजी करू नको, तू बिंदास राहा. एक मिनिट हा, मला फोन आलाय. हॅलो.
हॅलो, अरे दादा, अनिकेत बोलतोय.
हा अनिकेत, अरे कसा आहेस?
हा दादा. मी मजेत, तू कसा आहेस?
अरे मी पण मजेत आहे. काय बोलतोस, अचानक फोन केलास, काही काम होतं का?
अ, दादा, म्हणजे तसं काय माहितीये, म्हणजे माझं नोकरीचं झालंय मुंबईत आणि नोकरी करता करता म्हटलं शिक्षणही पूर्ण करेन, म्हणून मुंबईत यायचंय मला.
हा. अरे वा. अरे मग ये ना, एवढं काय त्यात.
हा दादा, म्हणजे अ, तुझ्याकडे छोटंसं काम होतं. म्हणजे अ, मला मुंबईत जरा माझी राहण्याची व्यवस्था करायची होती. हा, मग तू मागच्या वेळी बोलला होतास ना रे की ती अ, एक कुठे तुझ्या मित्राची खोली आहे म्हणून, तिकडे मला भाड्याने रूम मिळते का बघ ना. बघ ना.
अरे अरे अनिकेत, आपलं स्वतःचं घर असताना तू भाड्याच्या घरात राहणार?
अरे तू बिंदास ये, आपल्या घरात जागा आहे भरपूर, तू राहू शकतोस.
अरे दादा तसं नाही, म्हणजे आता तू एकटा राहत असलास तर गोष्ट वेगळी होते रे, पण तुझी बहीण गीता सुद्धा राहते ना तुझ्यासोबत.
हे बघ अनिकेत, कसं आहे ना, माझं तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मनात कुठलाही संशय ठेवू नकोस आणि बिंदास सरळ ये.
बरं दादा
हा, आत्ताच्या आत्ता बॅग उचल आणि ये मुंबईला.
ठीक आहे, thank you दादा.
चल फोन ठेवतो. हा चल ठेव ठेव.
कोण होतं दादा?
आपला गावचा पिंट्या येणार आहे राहायला इथे.
अच्छा.
अनिकेत हा रुपेशच्या गावचा राहणारा होता. अनिकेतचं मुंबईमधल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं होतं, म्हणून त्याने रुपेशला मुंबईमध्ये भाड्यावर घर मिळवून देण्यासाठी मदत मागितली होती. तेव्हा रुपेशने अनिकेतला त्याच्या घरी राहण्याचा सल्ला दिला. अनिकेतवर विश्वास असल्यामुळे त्याने अनिकेतला आपल्या घरी राहायला बोलवलं. त्यामुळे अनिकेतचाही मुंबईमध्ये राहण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला होता.
बस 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 बस, थकला असशील ना, ठेव बॅग ठेव.
Thank you दादा.
कशाबद्दल?
अरे माझी राहण्याची व्यवस्था केलीस, नाहीतर मी येताना एवढा विचार करत होतो की या मोठ्या शहरात माझं कसं होणार, काय होणार.
अरे thank you विंक्यू काय बोलतोयस? तू माझ्या भावासारखा आहेस ना, लहान भावासारखा आहेस माझ्या. राहा बिंदास इथे.
दादा मला जसं जमेल तसं मी भाडं देत जाईन आणि जेवणासाठी बाहेर कुठेतरी खानावळ लावेन.
येऊ काय? लहान भावासारखा आहेस ना माझ्या. भाडा बिडाचं काय बोलतोस रे? आणि खानावळ बघायची काही गरज नाहीये. काय हा, इथेच जेवायचं.
हो दादा.
कळलं?
अरे पण माझ्यामुळे तुम्हाला का त्रास?
हे बघ अनिकेत, आता खरंच मार खाशील हा? थकला असशील ना, जा फ्रेश होऊन.
दादा, हा तोच ना आपल्या गावातला पिंट्या?
हम्म हा तोच. तुमची लहानपणी मस्ती झालेली, मग त्याने तुला मारलं होतं, मग तू माझ्याकडे रडत रडत आलेलीस, मग मी त्याला चोप चोप चोपला होता. तोच तो पिंट्या. तो बा आला आला, ये ये ये.
हा, झालो फ्रेश.
आलास फ्रेश होऊन? हम्म. हा अं, गीता, चहा घेऊन ये त्याच्यासाठी.
हो दादा.
हम्म
बरं दादा, मी फ्रेश होत होतो तेव्हा आपल्या बालपणीचा काहीतरी विषय चालला होता.
हम्म. अरे तेच रे, लहानपणी तुमच्या दोघांचं भांडण झालेलं नाही काय? तू तिला मारलेलंस, मग ती माझ्याकडे रडत रडत आलेली, मग मी तुला चोप चोप चोपलेलं, आठवतं ना?
हा. हो. अरे तेव्हा आम्ही लहान होतो.
हम्म.
काय तू पण दादा. पण हा तुझा मार अजून विसरलो नाही मी.
घे चहा घे.
बरं आ- ऐक ना गीता, अनिकेत, माझं जरा काम आहे, मी खाली जाऊन येतो.
हं.
अ, तोपर्यंत गीता लक्ष दे अनिकेतकडे. आणि त्याचं नाव अनिकेत आहे, तेव्हा पिंट्या, चिंप्या, पिंप्या, चंकी
हो दादा.
<laughs> दादा बस.
हा, असं काय बोलू नकोस. त्याचं नाव अनिकेत आहे, मोठा झालाय तो आता. चल येतो मी. हा, लक्ष दे त्याच्याकडे.
हो दादा.
हे आरामात रे, काय काळजी करू नको.
हो हो.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
Aniket, अ, आज मी तुझ्या आवडीचा पदार्थ बनवला,
कोणता ग?
Shrikhand.
I don't think so. No, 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 no. I don't think so.
Thank you.
No, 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 no.
Welcome.
It's never, ever, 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 ever gonna happen.
येतो.
I don't think so.
ठीक आहे, चहा.
No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope. Probably never, ever, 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 ever gonna happen. Oh no.
अनिकेत आणि गीतामध्ये जवळीक वाढू लागली होती. हळूहळू अनिकेतलाही गीता आवडू लागली आणि गीतालाही अनिकेत आवडू लागला होता. पण एकमेकांना आपल्या भावना कशा सांगायच्या हे दोघांनाही कळत नव्हतं. पण एक दिवस
हा. गीता, दादा कुठे आहे?
हा,
दादा नाही आला?
दादा नाही आलाय आज, त्याला यायला उशीर होईल, कामाचा खूप लोड आहे त्याला.
अच्छा.
हम्म.
औ, आई गं,
काय रे, काय झालं?
अगं खांदा दुखतोय जरा.
मी मी मालिश करून देऊ का?
मालिश? अ- अगं नको, बरं वाटेल मला.
अरे असं काय करतोस? बर, मी मी दे मालिश करून देते. आता रिलॅक्स वाटते ना तुला?
हो. गीता, बरेच दिवस तुला एक प्रश्न विचारेन म्हणतोय.
हा. अरे मग विचार ना.
म्हणजे माझ्याबद्दल तुझ्या मनात काही आहे का? नाही म्हणजे काही असेल तर तसं सांग मला.
अरे मी मुलगी आहे, मी कसा पुढाकार घेऊ? अ, तुझ्या मनात काही असेल तर तू बोल ना.
अच्छा, म्हणजे आहे तर. गीता, मला तू खूप आवडतेस. माझं प्रेम आहे तुझ्यावर. मला आयुष्यभर साथ देशील?
हो, मी तयार आहे तुझ्या आयुष्यभर साथ देण्यासाठी.
I love you.
I love you too.
हॅलो रुपेश, मी निखिल बोलतोय. तुझी बहीण गीता इथे कोणाबरोबर तरी बसली आहे. हां, तू येऊन मला लवकर भेट. हां चल बाय, मी ठेवतो.
का रे निखिल, असं अचानक का बोलून घेतलंस?
हे बघ, मी जे आज तुला सांगणार आहे ना ते तुला पटणार नाही, पण मी आज जे माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना ते तुला सांगणार आहे.
हां, अरे जे काय बोलायचं ते कोड्यात बोलू नकोस रे, स्पष्ट सांग.
तुझ्या घरी कोण आलं तो मुलगा रे शिकायला?
अनिकेत.
अनिकेत ना?
हां,
अरे मला सांगायला पण लाज वाटते, त्याचा आणि तुझ्या बहिणीचं लफडं सुरू आहे.
हे बघ निखिल, तोंडाला येईल ते बोलू नकोस. तुझ्याकडे काय पुरावा आहे?
मी माझ्या डोळ्याने बघितलंय आणि तुला पुरावाच पाहिजे ना? हा बघ पुरावा.
अरे तू त्याला चांगल्या मनाने आदर दिलास, त्याला पोचलंस, त्याने काय केलं? हा, ज्या ताटात खाल्लं ना त्याच ताटात तो थुंकलाय. अरे तुझ्या जागी जर मी असतो ना तर त्याला हाकलवून दिला असता. लक्ष ठेव बहिणीकडे.
अनिकेत,
अनिकेत आणि गीताच्या प्रेम प्रकरणाबद्दल रुपेशचा मित्र निखिल याने रुपेशला सांगितलं. रुपेश अनिकेतवर खूप भडकला. रुपेशचा खूप विश्वास होता, पण आता रुपेशच्या विश्वासाला तडा गेला होता. पुढे काय करावं हे रुपेशला कळेना. एक दिवस
काय मग कसा चालला अभ्यास? का नुसतं मे मोबाईलवर मेसेज पाठवत बसतेस?
नाही दादा, पण तू आज का असं विचारतोयस?
आज असं का विचारतोय? कळेल कळेल, लवकरच कळेल तुला का विचारतोय. काय मग अनिकेत, कसा चालला अभ्यास? आणि
छान चाललंय. पण दादा असं अचानक काय विचारलंस?
अचानक का विचारलं? अं, बरं अनिकेत, मला सांग, तू मला दादा बोलतोस म्हणजे तू माझ्या लहान भावासारखा, बरोबर? मग ह्या नात्याने गीता तुझी कोण लागते? काय रे, आता का दातखिळी बसली तुझी? तुला काय वाटलं तुमच्या दोघांचं लफडं मला कळणार नाही? हा,
अरे दादा नाही, अरे असं खरंच.
हे बघ, हे आत्ताच्या आत्ता इथून घरातून निघायचं. विश्वासघात करतोस तू माझा, माझ्या घरात राहून माझ्या बहिणीशी. तुला काय वाटलं मला कळणार नाही हे सगळं? हा, ज्या ताटात खातोस त्याच ताटात आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जायचं आणि परत मला तोंड दाखवायचं नाही, कळलं ना? चल निघ.
दादा प्लीज असं काही करू नकोस. हे बघ, मी आमचं नातं संपवून टाकते, पण त्याला घरातून बाहेर नको काढूस.
ये तू गप्प बस. तू काय बघत बसलायस? आणि हो, आजपासून पण तुझं शिक्षण बिक्षण सगळं बंद, गप घरात बसायचं, कळलं ना? तू काय बघत बसलायस? चल बॅग उचल आणि निघ इथून, पुन्हा तोंड दाखवू नकोस. चल निघ. हे का बस, चल बस गपचूप, घराच्या बाहेर पडायचं नाही. बघतोच आता कशी बाहेर जातोस ते.
अनिकेत.
खाली बस, निघ चल.
लाईट नाही ना आली? चांगले पांग फेडलेस म्हणजे.
रुपेशला अनिकेत आणि गीताचं प्रेम प्रकरण कळल्यानंतर रुपेशने दोघांनाही धमकावलं. अनिकेतला घराबाहेर काढलं आणि ताकीद दिली की पुन्हा दोघांनी एकमेकांना भेटायचं नाही म्हणून. आणि का त्यांच्या कानावर आलं की दोघांचं काही असेल तर त्याच्याहून वाईट कोणीच नसेल. त्यानंतर अनिकेत आणि गीताने एकमेकांशी संबंध तोडले. काही दिवस उलटले, पण गीता आणि अनिकेतला एकमेकांशिवाय करमत नव्हतं. खरं प्रेम हे खरं प्रेम असतं. शेवटी गीताने घरातून पळून जायचा निर्णय घेतला. गीताने तिच्या भावाला रुपेशला एक पत्र लिहिलं आणि घरातून पळून गेली. जेव्हा रुपेश घरी आला तेव्हा
गीता, एक ग्लास पाणी दे ग. ए गीता, कुठे गेली? मी आलो तेव्हा दार पण उघडं होतं. दार पण असं सताड उघडं ठेवून गेली. ठीक आहे दादा, मी अनिकेत सोबत घर सोडून पळून जात आहे. Switch off. अनिकेतला बघतो, याचा पण फोन स्विच ऑफ. शेवटी जे व्हायचं तेच झालं. ज्या ताटात खाल्लं त्या ताटात विश्वासघात केला माझ्याबरोबर. गीता, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती ग. एवढं लहानाचं मोठं केलं तुला, पण एकदा मिळू दे दोघं तावडीत, सोडणार नाही यांना.
पण त्या दिवशी एक वेगळीच घटना घडली. गीता अनिकेतला भेटलीच नाही आणि एका ठिकाणी गीताचा मृतदेह पोलिसांना सापडला. पोलिसांनी रुपेशला कळवलं की त्यांना गीताचा मृतदेह सापडला आहे आणि तिच्यावर बलात्कार सुद्धा केला गेला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला.
अ, रुपेश साहेब, मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या बहिणीच्या खुनाच्या मागे कोणाचा हात असावा?
साहेब, मला पूर्णपणे खात्री आहे माझ्या बहिणीचा खून अनिकेतने केला साहेब.
अनिकेत?
हा अनिकेत कोण?
साहेब साहेब तो माझा गावचा मित्र आहे. म्हणजे तो माझ्याकडे राहायला आला होता. त्याला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाला होता आणि नोकरीसाठी आला होता सर. साहेब मी विश्वासाने त्याला माझ्या घरी ठेवून घेतला, पण साहेब साहेब त्याने माझ्या बहिणीबरोबर अफेअर केलं आणि हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी त्याला खूप ओरडलो, घरातून बाहेर काढलं सर. साहेब पण त्यांनी त्यांनी माझ्या बहिणीला पळून नेलं साहेब. साहेब त्यांनीच खून केला साहेब, मला पूर्णपणे विश्वास आहे साहेब.
हे बघा, तुम्ही हे खात्रीने सांगू शकता का की अनिकेतनेच मारलं असणार?
हो साहेब, हो सांगतो साहेब. हे बघा लेटर, यात स्पष्टपणे लिहिलंय की माझी बहीण अनिकेत सोबत पळून गेले साहेब. साहेब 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 मी खरं सांगतो, अनिकेतनेच खून केला साहेब. अनिकेतनेच खून केला साहेब.
ठीक आहे, हे लेटर आम्ही आमच्याकडे ठेवतो. आम्हाला अनिकेतचा पत्ता मिळेल का?
हो साहेब, एक मिनिट साहेब. हा हा त्याच्या गावचा पत्ता आहे साहेब.
ओके, ठीक आहे, माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
हो साहेब.
चला, आणि जर काही पत्ता लागला तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू.
हो साहेब.
ठीक आहे, चला.
साहेब.
तू अनिकेत देशमुख ना?
हो साहेब. काय झालं?
गीता ही तुझी प्रेयसी होती ना?
हो, पण झालं काय साहेब?
झालं काय, गीताच्या भावाने तुमच्या प्रेमाला नकार दिला, त्याने तुला घरातून बाहेर हकललं, म्हणून तू काय केलंस? गीताला गाठलंस, तिचा बलात्कार केला आणि मग तिचा खून केलास.
गीताचा खून झाला? साहेब, हे कसं शक्य आहे?
आणि नाटकी बंद कर आणि गप बोल, खून का केलास?
साहेब, मी का करू तिचा खून? आमचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं साहेब. आम्ही पळून जाऊन लग्न सुद्धा करणार होतो. माझ्या घरातले दागिने आणि जमीन सगळी गहाण ठेवली होती साहेब. हवं तर तुम्ही तपासून बघा साहेब. मी का करू गीताचा खून? माझं खूप प्रेम होतं तिच्यावरती साहेब.
अच्छा, गीता तुला भेटणार होती. बरं, ज्यावेळी तुम्ही पळून जाऊन लग्न करणार होतात त्यावेळी ती तुला भेटली का?
साहेब, आमचं भेटायचं ठरलं होतं, पण ती तिकडे पोचलीच नाही. मी तिचा फोनही ट्राय करत होतो, पण तिचा फोनही not reachable लागत होता साहेब. आणि मला तर आता तुमच्याकडून कळतंय की तिचा खून झाला.
ठीक आहे, आता आम्ही चौकशी करूच आणि कळेल आम्हाला खून कोणी केला ते.
पोलिसांनी अनिकेतची चौकशी केल्यानंतर पोलिसांना खात्री पटली की गीताच्या खुनामागे अनिकेतचा हात नव्हता. पण मग गुन्हेगार कोण आहे हा प्रश्न अजूनही पोलिसांसमोर होता. पोलिसांनी कसून तपास केला तेव्हा एका दुकानदाराकडून कळले की रुपेशचा मित्र निखिल ह्याला गीता आवडायची, त्याचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं.
अच्छा, तुम्ही आम्हाला कॉल केलेला.
हो साहेब, मी तुम्हाला कॉल केलेला.
तुम्ही काय करता?
माझा साहेब इस्त्री धंदा आहे.
हा इस्त्रीचा धंदा तुमचा आहे.
हो, माझा
बरं, तुम्ही आम्हाला कॉल का केलात?
मला साहेब तुम्हाला यासाठी कॉल केला तुम्हाला की मला जरा निखिलबद्दल तुम्हाला सांगायचं होतं काहीतरी.
निखिलबद्दल?
हो.
हां, बोला.
ॲक्च्युली कसं आहे, आमचा धंदा इस्त्रीचा आहे. आम्ही दहा वाजता शटर बंद करून आम्ही निघून जातो.
हम्म.
एक दिवस आम्ही शटर बंद करून झोपलेलो आतमध्ये आणि निखिल त्याच्या मित्राला घेऊन दारू प्यायला बसलेला.
हम्म.
ते त्याचा विषय झालेला की त्याचा गीतावर पण प्रेम आहे त्याचं, पण गीताचं प्रेम अनिकेतवर आहे.
अच्छा, म्हणजे
म्हणजे आता जे काही गीताबद्दल जे काय झालं आहे, गीतावर काय बरं वाईट झालं आहे, ते मला असं वाटतं आहे आम्हाला की ते निखिलने केलं आहे. कारण तो जे त्याच्या मित्रांना सांगत होता ते भरपूर काही आम्ही ऐकत होतो, पण आम्ही त्याला बोलू शकलो नाही. म्हणून तुम्हाला मी फोन करून मी समोरून तुम्हाला बोलून घेतलं की साहेब तुम्हाला सांगावं म्हणून.
अच्छा, म्हणजे निखिल हा गीतावर प्रेम करायचा.
आणि गीताचं प्रेम गीताला अनिकेत आवडायचा, असं काहीतरी ते इश्यू होता त्यांचा.
अच्छा, नाही तुम्ही हम्म, हम्म,
म्हणजे आता जे गीतावरती जे काय वाईट झालं आहे, जे काय बरं वाईट झालं आहे, ते माझ्या अंदाजे मला असं वाटतं की या गोष्टी निखिलने केल्या असतील. कारण तो जे मित्रांना सांगत होता दारूच्या नशेमध्ये ते, त्याच्यावरनं मला असा अंदाज वाटतो की ही गोष्ट निखिलने केली असेल.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद. हं? जर तुम्हाला परत बोलवण्यात आलं तर तुम्ही येऊन गवाही देऊ शकता.
हो हो साहेब, नक्की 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 साहेब, नक्की.
हं. धन्यवाद, धन्यवाद.
दुकानदाराची चौकशी झाल्यानंतर पोलिसांनी निखिलची चौकशी केली तेव्हा पोलिसांना कळलं की निखिल फरार झालेला आहे. पोलिसांना खात्री पटली की गीताच्या खुनामागे नक्कीच निखिलचा हात आहे. मग पोलिसांनी निखिलचा मोबाईल नंबर ट्रेस केला आणि पोलीस निखिलपर्यंत पोहोचले आणि निखिलला ताब्यात घेतलं.
निखिल,
हा बोला.
तुला खूप दिवस शोधतोय, आत्ता सापडलास.
हो, कोण आहात कोण तुम्ही?
कोण मी?
हा
इन्स्पेक्टर सावंत.
हा साहेब, मी काय केलं साहेब?
हं? शाण्या, काय केलं?
हां
शाण्या, बऱ्या बोलानं बोलतोयस की दाखवू पोलिसी खाक्या?
नाही नाही साहेब, सांग
काय केलंस गीताला? बोल.
सांगतो साहेब, सांगतो साहेब.
हा
माझं त्या गीतावर प्रेम होतं साहेब, पण ती त्या अनिकेतला लाईक करायची, त्याच्या त्याच्या त्याच्यावर प्रेम करायची साहेब.
हा, अच्छा,
हां, आणि साहेब तिचा जो भाऊ रुपेश रुपेश जेव्हा तो मुंबईत आला ना साहेब, त्याला नोकरी मी मिळवून दिली साहेब.
हं. अच्छा,
आणि त्याला माहित होतं माझं गीतावर प्रेम आहे, पण त्यांनी पण मला नकार दिला. मी मागणी घातली होती लग्नासाठी, आणि सगळं हे माझ्या डोक्यात होतं साहेब, म्हणून ना मी तिचा बलात्कार केला आणि नंतर तिचा खून केला साहेब.
हम्म. हा, फोन केलास
हा हा साहेब, नाही मला माफ करा साहेब.
शाण्या? हा, माफी माफी मी काय तुला देव पण नाही देऊ शकत.
साहेब माफ करा साहेब. हा साहेब, परत होणार ना
आता ना पोलीस स्टेशनला चल, तुला दाखवतो शाण्या.
साहेब.
हा, चांगला मित्र मानायचा ना तो तुला? हा, आणि तू त्याच्याच बहिणीसोबत, लाज वाटली पाहिजे.
साहेब
आता ना आता पोलीस स्टेशनला यायचं. हा, आता खडी फोडायची.
साहेब नको साहेब, मला सोडा साहेब.
चला चल चल चल.
साहेब.
पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर निखिल हा पोलिसांना सापडला आणि गीताच्या खुन्याचा शोध लागला. निखिलला गीताचा बलात्कार आणि तिचा खून केल्याबद्दल निखिलवर कठोर कार्यवाही करण्यात आली. प्रेम ही जगातील सुंदर भावना आहे. प्रेम कधीच ओरबडून मिळत नाही, त्यासाठी मन जिंकावं किंवा हारावं लागतं आणि या हार जीतमध्ये बदल्याच्या भावनेला थारा नसतो. मी शिल्पा आता तुमची रजा घेते. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सतर्क राहा, सज्ज रहा, सावध रहा आणि पाहत रहा Crime zone.